राहुरी फॅक्टरी येथील तनपुरे साखर कारखाना चालू करण्यासाठी बाहेरील लोकांची गरज नाही. तालुक्यात अनेक सक्षम माणसं आहेत, त्यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून एकत्र यावे, स्वच्छ प्रतिमेचे संचालक निवडून द्यावेत. त्यांनी शनी शिंगणापूर इथं शनिदेवाच्या डोक्यावर हात ठेवून निस्वार्थ कामाची शपथ घ्यावी. कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी असा सूर शेतकरी मेळाव्यात उमटला. राहुरी शहरातील पांडुरंग लॉन्स इथं डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. तर अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सभासद ताराचंद गाडे होते. कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ, अरुण कडू, पंढरीनाथ पवार, विजय कातोरे, माजी सुखदेव मुसमाडे, ज्ञानेश्वर कोळसे, भरत पेरणे, अनिल जाधव, ॲडव्होकेट रावसाहेब करपे, बाळासाहेब खुळे, विलास शिरसाट, विजय कातोरे उपस्थित होते. माजी संचालक गंगाधर तमनार, बाळासाहेब पेरणे, नारायण टेकाळे, चंद्रकांत कराळे, बाबासाहेब देशमुख, विनायक भुसारे, बाळासाहेब उंडे, भगवान गडाख, सुभाष डवले, कांतीराम वराळे, ताना संभाजीराव तनपुरे, सुधाकर शिंदे, वसंत गाडे, संजय पोटे, राजेंद्र लांडगे यांनी मनोगते व्यक्त केली. बंद पडलेला कारखाना सुरू व्हावा ही सभासद व कामगारांची भावना आहे. कारखान्याला ऊर्जितावस्था आणावी, गत वैभव प्राप्त व्हावे. मागील संचालक मंडळानं चुका केल्या. जिल्हा बँकेला हमीपत्राद्वारे स्टॅम्पवर सह्या करून स्वतःची मालमत्ता कारखान्याच्या कर्जाच्या पुनर्गठनासाठी लिहून दिली. त्यामुळे कारखान्यावरील कर्ज संबंधित संचालकांच्या वैयक्तिक मालमत्तेमधून वसुली करण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करावी. मागील निवडणुकीत कारखाना कर्जमुक्त करण्याच्या वल्गना करणारे अपयशी ठरले, त्यांना निवडणुकीत उतरण्याचा नैतिक अधिकार नाही, असंही सभासदांनी सांगितले. अहिल्यानगर इथं कारखान्याच्या निवडणुकीचं कार्यालयाला विरोध आहे. राहुरी फॅक्टरी इथं निवडणूक कार्यालय असावं. प्रारूप मतदार यादी राहुरी फॅक्टरी इथं कारखान्याच्या कार्यालयात उपलब्ध व्हावी. तिथेच हरकती घेण्यापासून मतदान प्रक्रियेसंदर्भात कामकाज व्हावं अशी मागणी सभासदांनी केली आहे. इंडिया न्यूज आर सेव्हनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
कारखान्याची स्थापना केली, मुहूर्त मोडले गेले. परंतु दुर्दैव आहे, मला खंत वाटते खरं वाजतंय की ज्यांचं नाव, ज्यांनी या कारखाना उभा केला, मला कोणावर वैयक्तिक टीका करायची नाही. आम्ही त्यांनाही त्या कुटुंबातील असणाऱ्या त्यांच्या अरुणसाहेब तनपुरे असतील, जिल्हा बँकचे चेअरमन आहेत, राजीव तनपुरे यांना परत दादा निरोप दिला होता तुम्ही, आम्ही सर्वांना आवाहन केलं होतं, राजकीय जोडे बाजूला ठेवून या तालुक्यातील ही कारखान्याची निवडणूक कशा प्रकारे पुढे लढवायची, हा कारखाना कसा चालू करायचा, म्हणून आम्ही याच्यात आमचा कुठलाही स्वार्थ नाही बघितला, आम्हाला त्याच्याशी कुठलाही आम्हाला स्वार्थ बघायचा नाही. परंतु राहुरी कारखाना बचाव कृती समितीमध्ये माझे सहकारी अरुण पाटील कडू असतील, बंडूदादा पवार असतील, भरत पाटील गिरणे असतील, दिलीपराव इंगळे असतील, अजितराव कदम असतील, संजीव पोटे असतील, या कारखान्याची जर निवडणूक आम्ही संभाजीनगरच्या उच्च न्यायालयामध्ये जर याचिका दाखल केली नसती तर तुम्हाला सांगतो या तालुक्यात कालचा दिवस आणि भविष्यातला दिवस हा काळ्या अक्षरांनी लिहून ठेवावा लागला असता, अशी वेळ या राहुरी तालुक्यावर आली होती. अशी वेळ येत असताना सुद्धा विचार पडतो का ही मंडळी घरात गपचूप का बसली? आजही ज्यांच्या नावाने कारखाना आहे, ज्यांनी या तालुक्यामध्ये या कारखान्याची स्थापना केली, अशा कुटुंबातली मुलं आज घरामध्ये का बसली हा तालुक्यातल्या जनतेने त्यांना सवाल विचारला पाहिजे. तर तुम्ही या कारखान्याचे लचके तोडले, तुम्ही या कारखान्याच्या जीवन अनेक काही संस्था उभ्या केल्या, परंतु तुम्हाला आज का लाज वाटली? का आज तुम्ही या तालुक्यातील या कारखाना बचाव कृती समितीच्या मेळाव्याला उपस्थित राहिले नाही? हा माझा खऱ्या अर्थाने त्या लोकांना सवाल आहे. दुःख होतं का या तालुक्यातील एवढी मोठी कामधेनू बंद पडलेली आहे, ती जिल्हा बँकेने जप्त केलेली आहे. या कारखान्याच्या शेतकऱ्यांवरती एवढं मोठं संकट उभं राहिलेलं आहे, आमची भावी पिढी संपणार आहे. या तालुक्यातील या कारखान्याच्या माध्यमातून अनेक सहकारी संस्था उभ्या केलेल्या आहेत आणि या सहकारी संस्था सुद्धा गिळंकृत करण्याचं काम आणि पाप काही मंडळी या तालुक्यात येऊन करू राहिलेले आहेत. पुष्कळ काही बोलण्यासारखे मित्र, मला कोणाला आरोप करायचे नाही, परंतु आगामी जी निवडणूक आहे आपल्या सर्वांना विचारात घेऊन, विश्वासात घेऊन पुढची रणनीती आम्ही आखू आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे, तुमचं सहकार्य महत्वाचं आहे आणि ते तुम्ही द्याल अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जे
आपण एक लढाई, न्यायालयीन लढाई आपण जिंकली, निवडणूक घडवून आणतोय. ही फक्त एक पायरी आहे, सुरुवातीची पायरी आहे. अजून खूप टप्पे आपल्याला ओलांडायचे.
कोणी बिनविरोध निवडणुकीसाठी मत मांडलं, कोणी आणखी वेगळ्या पद्धतीनं खाजगी पातळीवर पण मत मांडतात. बरेचसे लोक टपून आहेत की या सगळ्या परिप्रेक्ष्यात आपल्याला काय करता येईल याच्यासाठी काही मंडळी टपून उभे आहेत. या त्याच्याबद्दल काही दुमत असायचं कारण नाही. लोकशाही आहे, कोणाला काय निर्णय घ्यायचा किंवा कोणाला त्याच्यात कसा सहभाग नोंदवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे जरी खरं असलं तरीसुद्धा आजपर्यंतच्या कारखान्याच्या कारभाराच्या इतिहास इतिहासाला अनुसरून एक गोष्ट मात्र प्रकर्षाने मांडावी लागेल की हे जे सगळं कर्जाचा डोंगर आहे किंवा जी जबाबदारीचे सगळे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागणार आहेत. आणि हे कष्ट घेताना काही गोष्टी साध्य करताना त्या साध्य आपल्याला होऊ नयेत म्हणूनही काही संकट आपल्या पुढं उभं करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्याच्यावरही आपल्याला मात करावी लागणार आहे. आणि म्हणून एक एक प्रश्नाची सोडवणूक करताना बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की हा सगळा कर्जाचा डोलारा किंवा हे सगळं झालेलं आहे, इथे बॉयलरचे काय उलट सुलट तपा उलट सुलट झालेले, भंगाराचे प्रकरणं झालेले आहेत, आणखी काय काय झालेलं आहे, हे सगळं जरी खरं असलं तरी सगळं तरीसुद्धा त्या सगळ्यातून आपल्याला मार्ग काढावाच लागणार आहे. आणि तो काढण्यासाठी जे आर्थिक पाठबळ आपल्याला उभं करायचं आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी सगळ्या सभासदांचा सहभाग आपल्याला नोंदवून घ्यावा लागेल. सगळ्या सभासदांचा सहभाग याचा अर्थ असा की आपल्यापैकी उपस्थितांच्या उपस्थितीच्या बाबतीत सगळ्यांनी मुद्दा मांडला हे खरं आहे, परंतु अलीकडं राजकारण असो समाजकारण असो उपस्थितीच्या बाबतीत निश्चितपणे लोक आता आळशी झालेले आहेत. पूर्वी जसे मोर्चे निघायचे किंवा तहसीलदाराला साधं भेटायचं म्हटलं तरी पाचशे पाचशे लोक जमा व्हायचे, ती परिस्थिती दुर्दैवाने आता राहिली नाही. आणि म्हणून कृती समिती असेल किंवा आपण सर्वच जण असेल ते एकमेकाला खो देऊन, विचाराचा खो, तो खो देऊन हे सगळं आपल्याला हा गाडा पुढं न्यावा लागणार आहे. आणि बरेचसे लोक बोलताना अगदी नैराश्याच्या भावनेत बोलतात की हे सगळं कसं काय शक्य आहे बाबा, भले भले लोक इथे येऊन गेले आणि त्यांना जमलं नाही. कोणी म्हटलं आम्ही स सहकार साखर कारखानदारीचे डॉक्टर आहोत आणि त्याच्यातून आम्ही काय फार मोठं काहीतरी करायला आलो, अशी देवदूताची भूमिका पाच वर्षा सहा वर्षापूर्वी दाखवली, तर त्यांनी सुद्धा अपयश या ठिकाणी त्यांचं नोंदवलं. आता खरं म्हणजे अपयश त्यांनी याच ठिकाणी नोंदवलं असं नाही, त्यांचं जे मूळ ठिकाण आहे प्रवरा कारखाना, तिथंही त्यांचं अपयश नोंदवलेलं आहे. गणेश कारखाना त्याही ठिकाणी त्यांनी त्यांचं अपयश नोंदवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडून त्यावेळेस.